हॅलो मित्रांनो, आज बोलायला सुद्धा हाल झाले तर, कारण तापमान तेरा डिग्रीवर आहे सध्या. इतकी बेकार थंडी आहे ना. काही दिवसापूर्वी आहे ना बारा होतं, तेव्हा आम्ही हे नव्हतं गेलं, नोटीस नव्हतं गेलं. हा, पण आज थोडं जास्तच आहे. हा, आता या थंडीत पळायचं आहे आम्हाला. मी मध्ये स्क्रीनशॉट टाकतो. मी फोनवर पाहिलं, लय थंडी असते आणि त्यातली त्यात हवा पण चालू आहे कंटिन्यू. सकाळी सहाचं वातावरण. आम्ही निघलो होतो तेव्हा पूर्ण अंधार होता आणि आता पूर्ण उजाड झाला. तो जो पाववाला चाललाय ना, त्याला आम्ही त्यांच्यासोबत एक मजा केली होती. हाक मारली आणि परत म्हणलं नाही का आम्ही नाही हाक मारली. त्याला काय ऐकूच येत नव्हतं.